करण दादा आमचा पोपटलाल आहे. पोपटलालची छत्री.
करण जोर घालेल
लग्न नाही झाला काहीच, लग्न नाही झाला.
पोपटलाल म्हणून लग्न नाही झालं म्हणून पोपटलाल. ए बाबा, सगळे जेवायला बसलेत वहिनी सर. ही बघ फोटो जरा बघते बघ, जावाचा सोडून व्हिडिओ मध्ये पहिलं बघताय.
एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? आज आहे आमच्या शरद बाबाचा बर्थडे. तर चला जाऊया आतमध्ये. बघा एवढे सगळे केक आणले आहेत आणि ती बघा आमची बेबी. बघा मी फायनली केलेलं आहे.
एक पूर्ण लेअर करायची होती ना त्यांनी.
मी काय अखी राऊंड करायला पाहिजे होतं.
राऊंड ना, एकच राऊंड मध्ये रिकामी ठेवलं असेल चाललं असतं.
पेट होती नाही ना ते लगेच ते बघ. राहून दे, चल पक्क्या पेट देताना.
सगळी इथं बघा.
आम्हाला बी हात लावला, आम्हाला बी हात लावला बरोबर.
या या. हा सगळे.
हे आहे बघ, आहे बघ.
हा, मला जाऊ द्या. या मला मालकीण नाही आले तर.
भाऊ जरा खाली करा भाऊ.
नाही, तुम्ही कोण नाही दिसत.
मी दिसते का तुझ्या?
नाही, आता दिसत. मग कोणची कोणला मारला मी?
थांब करा. ये ए थांब ये थांब थांब.
अरे कोण
हा, होय इकडे आता. अजून आम्ही
पोट आलं तिचा. पार काय ना, मला हात दुखतो. असं सवय सवय आहे ना. बंद कर.
<laughs> ती बघ, ती बघ कशी बघते, ती बघ कशी बघते. ए सोना, काय बघते, काय बघते, काय?
जा सुटी जा आणि के ये जा आणि के.
जिया बकरी.
सगळे चॉकलेट.
जावा तुम्ही या साईडला. हे बघा, गिफ्ट द्यायला आलं. अय दे. नको खुर्ची. याच्यान बघा, याच्यान याच्यान किंजल सेजलचे यान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear uncle, happy birthday to you.
आहे बघा, आहे बघा.
Photo photo काढ.
ये बाजूला जा. शका किसी तू एकटीचा काढ ना तो.
असं फिरवा.
उलटा उलटा दिसला पाहिजे. खाली कर त्याला.
ताट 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 करा करा करा. मना मास्तर लोकांवरती
चला चला भरवा पटापट. थोडा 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 थोडा. एक फोटो काढा बघा, फोटो काढा. एक
छोटा मुलगा
एक तावा घेता हक्का काय? अरे हे बघ तुला ना
व्हिडिओ आहे बाका जाम केक आहे. ते दोघं आलता. पडदा लाव ना. फोटो इथं. ए फोटो काढा. याच्यात बघा. वहिनी बघा सगळ्यांना थंड वाटतंय.
बोला तर.
बघा सगळे खायला बसले.
ना.
<laughs> रिवन काय करताय?
परमाना मी मारेल.
दीदी हा या बाई इथेच खायला बसल्यात कापून झाल्यावर.
ए तो पण केक आणू का?
हे बघ मी काय आणते श्रुती.
बोला.
करण दादा आमचा पोपटलाल आहे. पोपटलालची छत्री.
जोर
लग्न नाही झाला काहीच, लग्न नाही झाला.
पोपटलाल म्हणून लग्न नाही झालं म्हणून पोपटलाल. ए बाबा चालू आहे.
हे बघा वहिनी सब सगळ्या काकड्या कापतात. हा एक मिनिट एक मिनिट, आलो आलो आलो. हे बघा सगळ्या काकड्या कापायला बसल्यात आणि इथे पापड तळायला घेतल्यात. ही बघ केक जाऊन पाला ते घरा आवरा डस्टबिनच्या पिशव्या जाऊन चालले. बघा भाकरी घेऊन चालले. ही बघ धजलंय खावाला बघ नुसती भाकर बकरी. अंकिता आणि शोभना वहिनी पापड तळतात. या भाकऱ्या करतात. जेवायला बसल्यात चिल्लर पार्टी आणि एक मोबाईल घेऊन बसलाय त्याच्यात जेवायचं सोडून. ही बघा मिरच्या आणि काकड्या घेऊन आले वाटायला. हा पत्रवाली वाटायचं काम करते. बघा प्रसाद वाटताय जेवणावर. सगळे जेवायला बसल्यात वहिनी सर. ही बघ फोटो वगैरे बघते बघ. जावाचा सोडून व्हिडिओ मध्ये पहिला बघताय. ही लास्ट पंगत शेवटला बसल्यात जेवायला बर्थडे बॉय.
सो गाईज, घरी आले, कपडे बिपडे बदलले, अभ्यासालाच बसलेली. तर चला या व्हिडिओला एंड करूया. गाईज, तुम्ही लोक व्ह्यूज खूप येतात व्हिडिओला, पण लाईक शेअर सबस्क्राईब वाढतच नाही. तर प्लीज लवकर जाऊन लाईक शेअर सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लवकर जाऊन करा आणि मस्तपैकी वन के करूनच टाका. तर चला भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.